ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या ह्या पंधरवड्यामध्ये 8 ते 10 दिवसापासून अतिशय कडक ऊन सुरू झालेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी आपल्या द्राक्ष बागामध्ये जमिनी ह्या कडकून आल्या आहेत आणि पाणी मागतंय बाग. परंतु बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की आत्ताच मागच्या आठवड्यात वॉटरलॉग कंडिशन होती आणि पाणी भरपूर झालेलं आहे, त्यामुळे पाणी द्यावा की नाही, पाणी द्यावा की नाही असा एक संभ्रम आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या स्टेजला आपल्याला भरपूर पाणी, भोत फुटेपर्यंत पाणी आणि त्याचबरोबर पोटॅश देणं गरजेचं आहे. हे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर पोटॅशची पूर्तता करणं अतिशय महत्त्वाची आहे. त्याचबरोबर अनेक शेतकरी बंधूंना असं वाटतंय की जास्त पाणी दिल्यानंतर बागेचे फुटवे परत येतील आणि परत फुटव्यांमुळं आपण आधीच त्रस्त झालो आहे, आधीच डावणी आणि करपा आपल्या संपूर्ण पानावरती आहेत, पानासुद्धा डावणी करप्यामुळं 60-70% गळून गेले आहेत. एका बाजूला डावणी, एका बाजूला करपा, तर काही ठिकाणी रस्ट म्हणजेच तांबेरा देखील दिसत आहे. आणि अशा या कंडिशनमध्ये आपण जर बागेला पाणी देत राहिलो तर त्या ठिकाणी अजून पानांचा फुटवा शेंडा निघेल आणि त्यामुळे अजून आपल्याला जास्त डावणी करप्याला आपल्याला अजून औषधं लागतील असाही संभ्रम आहे. परंतु मित्रांनो, पाणी देणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुमचे फुटवे जरी निघाले, एकतर फुटवे निघणार नाही, कारण बऱ्यापैकी डावणी करप्यानं काडी जाम झालेली आहेत, शेंडा देखील लॉक झालेला आहे. परंतु जरी फुटवे निघाले तरी त्यापुढे परत आपला वातावरण चांगलं आहे, त्यापुढं 4-5 पानं आपल्याला वाढवून घ्यायचे, जेणेकरून लेट छाटणी ज्यांची आहेत त्यांना तिथे उपयोगी येणार आहे. 15 सप्टेंबर 15 ऑक्टोबरपर्यंत पानं टिकवलेच पाहिजे आणि त्यासाठी नवीन पानं फुटले तर त्या ठिकाणी नवीन पानं याचं संरक्षण करणं आपलं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी बाग खूप वीक आहे, म्हणजे बागेवरती 8-10 पानं होते परंतु तिथं फक्त 5-7 पानं शाबूत होते, बाकीचे पानं अर्धे करप्या डावणीनं खराब झाले, त्या ठिकाणी झाडाला स्टोरेजसाठी अन्नद्रव्यांच्या निर्मितीसाठी पानं गरजेचे आहेत आणि त्या ठिकाणी झाड नॅचरली पानं वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तो पण त्याचा एक ॲडव्हान्टेज आपल्याला घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी देखील पाणी देणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. तर पाणी द्यायला अजिबात हयगय करू नका. हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पाणी देणं, प्रायोरिटीवर पाणी देणं, उगाच हेळसांड बागेची करू नका. आधीच बागेवरती डावणी करपाचा वेगळा स्ट्रेस, वॉटरलॉग कंडिशनचा वेगळा स्ट्रेस, सूर्यप्रकाश नाही, ढगाळ हवामान, ह्या सगळ्या वातावरणाचा मागच्या 2-2.5 वर्षापासून स्ट्रेस, ताण झाड घेत आहे. त्याच्यामध्ये आत्ता तो ताण आपण पाणी देऊन अजून रिलॅक्स करणं अतिशय गरजेचं आहे. परंतु पाण्याचा ताण देऊन अजून आपलं झालं थोडं व्यायानं झाडलं घोडं असं आपण म्हणतो, त्या पद्धतीनं अजून जास्त त्रास आपल्या बागेला न देता पाणी देणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ज्या बागामध्ये शेणखत दिलेलं होतं एप्रिलमध्ये त्या ठिकाणी शेणखताचा पार चुरा झालेला आहे. अगदी शेणखताचा वडापाव झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण बऱ्यापैकी गवत वाढलं होतं त्या ठिकाणी तणनाशक आपण दिलेलं आहे, तण सुकून गेलेले आहेत बऱ्याच ठिकाणी, काहींनी तर दोन दोन वेळेस तणनाशक घेतलेले आहेत आणि त्यामुळे वॉटरलॉग कंडिशन असल्यामुळे सगळे बॅक्टेरिया असतील, गांडूळ असतील किंवा डोळ्याला न दिसणारे असंख्य सूक्ष्मजीव असतील, त्यांनी ते वरंब्यावरती संरक्षणासाठी आधार घेतला. त्याच ठिकाणी खाली त्यांना मेजवानी होती शेणखताची, सेंद्रिय पदार्थाची, आणि त्यामुळे त्या शेणखताचा फडशा पाडलेला आहे आणि शेणखत अगदी आहे की नाही अशा पद्धतीनं त्यांनी पोकळ करून टाकलेलं आहे. परंतु जिथे जिथे शेणखत होतं त्या ठिकाणी व्हॅम असतील, फंगस असतील, बॅक्टेरिया असतील, गांडूळ असतील, याची प्रचंड संख्या वाढली आहे. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या याच्यामध्ये त्या ठिकाणी आळींची संख्या देखील आपल्या बागेवरती वाढली. आता वरंब्यातल्या शेणखताचा फस्ता पाडून फस्त करून ह्या सगळ्या आळी त्याची प्रजनी पण, त्यांचं प्रजनन पण मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे आणि आपल्या बागेवरती ह्याच जमिनीवरच्या शेणखत खाल्लेल्या आळ्या आता पानावरती देखील अटॅक करत आहेत. काही ठिकाणी पानावर मोठ्या प्रमाणामध्ये आळींची संख्या देखील वाढली आहे. तर त्या अगदी बागेत जाऊन तुम्ही जर बघितलं तर त्या ठिकाणी आळींची संख्या वाढली आहे, काही ठिकाणी पानं कुरतडलेली दिसून येत आहेत. तर ह्या आळीचा देखील बंदोबस्त करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर milibug आणि खोडकिडीसाठी आणि ह्या आळीसाठी आपल्याला लोकलची बाग असेल तर क्लोरो, दशपर्णी अर्क, नेमाशक्ती, त्याचबरोबर व्हर्टिबिओरिया मेट्रायझम किंवा नेमा अमृत हे कॉन्सर्टिया आहेत, कॉन्सर्शियम आहेत सगळ्यात बॅक्टेरियाचं, तर त्याचा उपयोग करणं आपल्याला गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या बागेतील अळी असेल, milibug असेल किंवा खोडकीड असेल याचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला एक्सपोर्टची बाग असेल तर ॲप्लॉड, नेमामृत, व्हर्टिबिओरिया मेट्रायझम किंवा दशपर्णी अर्क, नेमाशक्ती याचा वापर करून घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचे आहे. आता उघडीप आहे, परंतु आता काम करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. काडी मॅच्युरिटीबाबत आपण बोललेलो आहोत की बऱ्यापैकी काडी मॅच्युरिटी सरकली आहेत. आपला सुपर फॉस्फेट पण द्यायचं आहे, पोटॅश पण द्यायचं आहे, खालून फर्टिस मिंगल पण द्यायचं आहे, वरती पानावर इडिसोल घ्यायचं आहे, अल्गामिट्स घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या बागेमध्ये सायटोकायनिन लेवल वाढण्यासाठी इतके दिवस सारखा पाऊस, सारखा पाणी, त्यामुळे शेंडावाढ डावणी करपा, शेंडावाढ डावणी करपा याच्यामध्ये आपल्या बागेतील जिब्रेलिन लेवल जास्त वाढून गेले आहे. त्यासाठी CN ratio maintain करण्यासाठी, सायटोकायनिन लेवल मेंटेन करण्यासाठी आपल्याला CPPUचा एक स्प्रे 200 लिटर पाण्याला 200 ते 250 ml अधिक इडिसोल 200 ते 250 ml अधिक अल्गामिट्स 200 ते 250 ml असा एक मॅजिक स्प्रे, काहीतरी मॅजिक करेल मित्रांनो. आता बरेच शेतकरी म्हणताय की अरे कामाला लागा, कामाला लागा, ह्यावर्षी जास्त काम करणं आहे. आणि ज्या ठिकाणी पाऊस पडले नाही त्या ठिकाणी फक्त 2 Boardo झाले, ज्या ठिकाणी दिंडोरी निफाडमध्ये जास्त पाऊस पडला आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी 4 Boardo, 5 Boardo किंवा जास्त सिस्टमिक औषधं याचा स्प्रे केला आहे. त्यांनी जे जो एक्सपोर्टचा झोन आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी अत्यंत मेहनत केली आहे, भरपूर मेहनत केली आहे आणि आपले पानं टिकवण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु आता पानं टिकवणे हे गरजेचे होतेच, परंतु त्याचबरोबर सायटोकायनिन लेवल आपली बागेमध्ये वाढवण्यासाठी CPPU, इडिसोल अधिक अल्गामिट्स याचा एक स्प्रे घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे काडी मॅच्युरिटी. काडी मॅच्युरिटी आता बरेच शेतकऱ्यांना असं वाटतं की मी मागच्या वर्षी 25 ऑगस्टला बाग घेतला, कोणी म्हणतं मी 1 सप्टेंबरला घेतला, कोणी म्हणतं मी 10 सप्टेंबरला घेतला, कोणी म्हणतं 15 सप्टेंबरला घेतला. मित्रांनो, मागील वर्षी 1 सप्टेंबरपासून तर 18-20 सप्टेंबरपर्यंतच्या बागेमध्ये ऑक्टोबरमध्ये आलेल्या फुलोऱ्यामधील पावसामुळे 50% ते 80% पर्यंत नुकसान झालेलं होतं. ठीक आहे, मागच्या वर्षी काडी मजबूत होती, काडीमध्ये माल आला होता, तो माल तुम्ही पोगा स्टेजला देखील टिकवला होता, परंतु फ्लॉवरिंग स्टेजमध्ये जास्तीचा पाऊस आला, जोरदार पाऊस आला आणि त्यामुळे आपल्या बागेमध्ये फ्लॉवरिंगमध्ये गळकूज होऊन त्याचा मोठा फटका बसला. वणीपट्टा असेल, चांदवडपट्टा असेल, त्या ठिकाणी एक्सपोर्टच्या झोनमध्ये हा फटका बसलेला आहे. परंतु ह्या वर्षी मात्र शेतकऱ्यांमध्ये अतिशय संभ्रम आहे की काडी तर मॅच्युरिटी झालेली दिसते, कुठेतरी काडी मॅच्युरिटी झालेली दिसते, परंतु ती पक्की मॅच्युरिटी, पक्की ब्राऊन, पूर्णपणे लिग्निफिकेशन झालेलं अशी काडी मात्र अजिबात नाही. तुमची काडी पक्की झालेली दिसते, तुमची काडी तपकिरी खाकी झालेली दिसते, परंतु ती लालसर पडलेली दिसते, परंतु मजबूत अशी पक्की काडी अद्याप झालेली नाही. आम्ही मागच्या आठवड्यात काही बागा फिरलो, काडी कट करून त्याचा गाभा बघितला तर तो आतला पीत हा अजून बऱ्यापैकी लालसर आहे, सफेद आहे आणि त्याची आतला जो गाभा आहे तो अतिशय छोटा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तो गाभा मॅच्युअर होण्यासाठी, तो गाभा लालसर तपकिरी होण्यासाठी आपल्याला अजून तिथे वेळ देणं गरजेचं आहे. त्यामुळे बरेच शेतकरी अर्ली छाटणी करणारे, सप्टेंबर महिन्यातले छाटणी करणारे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे की मी आहे त्या तारखेला छाटू की मी 8-10 दिवस पुढं जाऊ.
<clears throat> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मे आणि जूनमध्ये जिथं आपला ऊन पाहिजे होतं, सूर्यप्रकाश पाहिजे होता, तो मिळाला नाही. त्या ठिकाणी आपल्याला बागेचा 40 ते 60 दिवसामध्ये आपल्याला बागेला पाण्याचा हलकासा ताण देणं गरजेचं होतं, तो ताण मिळाला नाही. त्याच्या उलट जास्त पाणी मिळालं, जास्त व्हिगर वाढला. त्याचबरोबर काडी मॅच्युरिटी देखील रेंगाळलेली आहे. 1 महिन्यापर्यंत काडी मॅच्युरिटी रेंगाळलेली आहे. आत्ता कुठेतरी खतं टाकले, सुपर फॉस्फेट दिलं, SOP दिलं, पोटॅशचे स्प्रे घेतले, त्याच्यामुळे काडी आणि पाणी पण दिलं, याच्यामुळे आपल्याला काडी मॅच्युरिटी ह्या आठवड्यामध्ये, ह्या पंधरवड्यामध्ये चांगल्या प्रकारे सरकणार आहे. परंतु ज्या शेतकरी 1 सप्टेंबरला छाटता होता त्यांनी छाटणी केव्हा करायची असं म्हटलं तर मागे काय झालं माहीत नाही, काडीच्या आतमध्ये, झाडाच्या आतमध्ये काय झालं हे माहीत नाही. परंतु आपण म्हणू शकतो <clears throat> की ॲडव्हर्स कंडिशन होती सूक्ष्म घडनिर्मितीला आणि घडांच्या विकासाचा जो टप्पा आहे आपला एप्रिल, मे, जून, जुलै ह्यामध्ये मात्र घडाला सपोर्ट करणारं असं कोणी नव्हतं. ना सूर्यप्रकाश होता, ना पाण्याचा ताण होता, ना खतं टाकता आलेली होती, ना पानं चांगलं प्रकाश संश्लेषण क्रिया केली आहे. सगळी विरोधी गट होता त्या बाजूला आणि त्या ठिकाणी झाड कसं बसं तगून राहिलेलं आहे, जगून राहिलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्याला मोकळा श्वास, चांगला सूर्यप्रकाश मिळण्यासाठी आपल्याला एक 8-10 दिवसाचं काडी मॅच्युरिटी कमी आहे दिसत आहे, तर आपला 8-10 दिवस थोडंसं डिले केलं तर त्याचा फायदा नक्कीच आपल्याला होऊ शकतो. फायदा होईल का नाही होईल, काडीमध्ये घड निघेल का निघणार नाही, कारण अशा पद्धतीचा मे आणि जूनचा पाऊस हा मोठं प्रश्नचिन्ह घेऊन आलेला आहे. आपल्याकडे 30% बागा कमी राहतील की 40% कमी राहतील की 50% कमी राहतील याबद्दल बी काही सांगू शकत नाही. परंतु काहीतरी मॅजिक होईल, काहीतरी मॅजिक चमत्कार आपल्या बागेत होऊ शकतं. आणि हा चमत्कार कोणी बुवा, डॉक्टर, कंपनी, प्रॉडक्ट करणार नाही, तर ते झाडच काहीतरी चमत्कार करून आपल्याला काहीतरी जिथं 50 घड होते तिथं 25-30 का होईना घड निघतील अशी प्रचंड आशा, प्रचंड आशावाद माझ्यामध्ये तर आहेच आहे, परंतु तुम्ही तो आशावाद नक्की बाळगा. आणि त्यामुळे सर बाग निघतो का नाही, मग खतं कशाला टाकायचे, पाणी कशाला द्यायचे, काही काही मंडळींनी तर खाली टोमॅट्याचं रोपं लाव, झेंडूचे रोपं लाव, ढोबळी लाव, अशा पद्धतीची देखील ज्या उशिरा छाटणी केलेल्या बागेच्या पट्ट्यामध्ये आताच हाराकिरी केली, आत्ताच हार मांडली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण तिथली परिस्थिती देखील त्याच पद्धतीची जास्त बिकट असेल. काहींकडे परिस्थिती 80% बिकट आहे, काहींकडे 50% बिकट आहे, काहींकडे 25% बिकट आहे. परंतु ह्या ठिकाणी काहीतरी चमत्कार होऊन आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो याबद्दल मला आशा आहे. परंतु त्यासाठी आपल्याला देवावरती विश्वास ठेवा आणि आपलं काम आपण करणं अतिशय गरजेचं आहे. मग छाटणीच्या आधी पाणी देऊन घेणं, आता खतं दिलेले नाही मेमध्ये, एप्रिलमध्ये, ते खतं देऊन घेणं, त्याचबरोबर CPPचे स्प्रे देणं, इडिसॉलचे स्प्रे देणं, सुपर फॉस्फेट टाकणं, पोटॅश टाकणं, milibug, आळी, खोडकिडीसाठी काम करणं, हे सगळे कामं मी बाग आल्यावर इतके दिवस असंच आपण करत होतो की बाग छाटणी केली, घट दिसले, फेलपूट काढली, मग आम्ही खत आणणार, मग आम्ही पाणी देणार, मग आम्ही बाकीच्या गोष्टी करणार. परंतु ह्या वर्षी मात्र आपल्याला आधी काम करायचं आहे. देव काय प्रसाद देतो हे आपल्याला माहिती नाही, देवावर विश्वास ठेवायचा आहे, परंतु काम मात्र आपल्याला करणं अतिशय गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पांढरी मुळी सुरू करून घेणं गरजेचं आहे. पांढरी मुळी चांगली असेल तर त्या ठिकाणी अपटेक चांगला होईल. त्या अपटेक होण्यासाठी आपल्याला अजून खतं देणं गरजेचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे काम करणं आपल्या हातात आहे, घड देणं हे निसर्गाच्या हातात आहे. त्यामुळे आत्ता ह्या महिन्यात देखील काम करणं अतिशय गरजेचं आहे. मागच्या पंधरवड्यापासून आपण चालू केलं की काम चालू करा, पाऊस उघडला की काम चालू करा, झाडाला आधार द्या, झाडाला येऊ द्या, वाटू द्या की माझा मालक माझ्या बागेत चक्कर मारतोय, काहीतरी काम करतोय. तर त्या झाडामध्ये देखील काहीतरी चमत्कार होऊन आपल्याला इच्छित घड निर्मिती, आपल्या बागेमध्ये इच्छित घड संख्या आपल्याला 100% मिळू शकते. याच्यात मला काही चुकीचं दिसत नाही. का हे घड मिळणं आपला अधिकार आहे. जो शेतकरी काम करील, जो प्रॉपर खतं देईल, जो पाणी चांगलं देईल, त्यांना नक्कीच घड निर्मिती त्यांच्याकडे चांगली होईल, घडाचा विकास चांगला होईल आणि छाटणी केल्यानंतर ऑक्टोबर छाटणीनंतर काम देखील होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं पानं टिकवणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. दरवर्षीप्रमाणे पानगळ झाली, त्यासाठी पानगळीसाठी आपण इथेल फवारणी करत होतो. ह्यावर्षी इथेलचा मारा देखील आपल्याला कमी करायचा आहे. पूर्वी आपण 1 ते 1.5 लिटर इथेल घ्यायचो एका एकरसाठी, आता मात्र 400, 500, 600 इथेलमध्ये आपल्याला काम करायचं आहे आणि आपल्याला खिंड लढवायची. मित्रांनो, आपल्याला जर आपण म्हणतो की मागच्या वर्षी मी 10 सप्टेंबरला बाग घेतला, तो बाग आपल्याला 20 सप्टेंबरला घ्यायचा आहे, परंतु वरती 50% पानं गळाले आहेत, 60% पानं गळाले आहे, तर त्या केसमध्ये आपल्याला स्ट्रॅटेजी करायची की आपल्याला त्या ठिकाणी थोडंसं पाणी दिल्यामुळं आपल्याला फुटवा येत असेल तर त्या ठिकाणी 100 mlचा इथेल आपल्याला घ्यावा लागेल आणि ती शेंडा वाढ थोडीशी थपकावं लागेल. आणि त्याच्यानंतर छाटणीच्या आधी 10 दिवस फक्त 400 ते 500 ml ethyl एकरी 400 लिटर पाण्याला घेऊन एकरी आपल्याला फवारणी करावं लागेल, कारण पुढच्या 10 दिवसात ते आपले पानं गळून जातील. ह्या वर्षी असं चालणार नाही की पान गळाले आणि आपण 15 दिवसानंतर आपण छाटणी करतो किंवा 20 दिवसानंतर इथेल फवारणी केली तर 20 दिवसानंतर आपण छाटणी करतो, असं पण आपल्याला करता येणार नाही. कारण लवकर पानगळ झालेली असेल, पानं डॅमेज झालेली असेल तर ढोळे देखील उसासून वरती आलेले असतील आणि त्यामुळे आपल्याला अतिशय बारकाईनं माझ्या बागेची परिस्थिती काय आहे, सरधोपट, सरळसोट, सरधोपट असं काम ह्या वर्षी करता येणार नाही. इथलच्या बाबतीत असेल, छाटणीच्या बाबतीत असेल, छाटणीच्या तारखांच्या बाबतीत असेल. एवढंच मी सांगू शकतो की मागच्या वर्षीपेक्षा 10-15 दिवस आपल्याला बागेला द्यावं लागतील, त्या दृष्टीने आपल्याला काम करावं लागेल. परंतु त्याचबरोबर इथेल पानांची परिस्थिती काय आहे त्यानुसार देखील आपल्याला निर्णय घ्यावा लागेल आणि त्यासाठी मात्र काम करणं, त्यासाठी खतं देणं, पाणी देणं, पांढरी मुळी सुरू करून घेणं, झाडामध्ये सायटोकायनिन लेवल कशी वाढेल हे बघणं, हे सगळे कामं करणं कसे करता येतील. तुम्ही सर्व अतिशय हुशार आहेत, फक्त प्रश्न विचारा, बागेत जा, प्रश्न विचारा, ते झाड सांगेल की मी किती तारखेपर्यंत माझी पानं मी टिकू शकतो, त्यानुसार आपण प्लॅनिंग करूया. हा प्रत्येकाचा ह्या वर्षी तरी पर्सनल पर्सनल प्रॉब्लेम आहे, पर्सनल पर्सनल मॅटर आहे की मला माझी बाग केव्हा छाटायची, माझ्या बागेवरती पानं कशी आहेत, किती दिवस मी तग धरू शकतो, अजून मला 1 ऑक्टोबरऐवजी 15 ऑक्टोबरला मला छाटणी करायची असेल तर मग मी काय करू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला मी नेहमी सांगत आलो आहे की टिल्टचा वापर करा, Boardo अधिक टिल्ट घ्या. तुमच्याकडे 50% जरी पानं गळाली असतील पण Boardo आणि टिल्टमुळं ते पानं तुम्ही अजून आहे त्या परिस्थितीमध्ये टिकून धरू शकता. टिल्टचा वापर करा. सगळं आपल्या हातात आहे, फक्त आपण ॲक्शन घ्यायची आहे, समजून उमजून घ्यायचं आहे आणि आपण आपल्या बागेत काम करणं अतिशय गरजेचं आहे. तुम्ही नक्कीच काम करता, परंतु आव जाऊन काम करणं, वेळ जाऊन काम करणं असं न करता तुमच्या बागेची स्ट्रॅटेजी तुम्हाला ठरवायची आहे आणि त्यानुसार काम करायचं आहे. बाकी तुमच्या सपोर्टसाठी Grape Master app नक्कीच तुमच्या सेवेत आहे. तुम्ही तुमच्या बागेचे फोटो काढून देखील आम्हाला पाठवू शकता किंवा व्हिडिओ कॉल करून देखील तुम्ही मला पर्सनल जरी पाठवले, व्हिडिओ कॉल केला त्याच्यावर सुद्धा आपण चर्चा करू शकतो. त्याच्याबद्दल पण आपण थोडंसं चर्चा करून मार्ग काढू शकतो. तर मित्रांनो, थोडंसं काम करणं, आधी अंडा की कोंबडी, कोंबडी का अंडा असं न करता ह्यावेळेस आपल्याला आधी कोंबडीलाच खाऊ घालावं लागणार आहे की जेणेकरून आपल्याला चांगलं मोठं अंडं नक्कीच मिळू शकेल. धन्यवाद.